श्री स्वामी समर्थ. मी प्रांजली. आजपासूनच जेव्हाही तुम्ही कधी हा व्हिडिओ बघताय त्या दिवसापासून तुम्ही कमीत कमी, तसं तर आयुष्यभर कायम जर आपण ही गोष्ट लक्षात ठेवली आणि घराबाहेर पडताना, उंबरठा ओलांडताना आपल्या घराचा हा जर मंत्र म्हटला तर तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला कधीच अपयशाचा सामना करावा लागणार नाही. बऱ्याच जणांचं असतं बघा की आमचं कोणतंच काम जे आहे ना ते पूर्ण होत नाही, कामामध्ये नेहमी अडथळे येतात, घराबाहेर गेलं की आर्थिक नुकसान असेल किंवा एखादे काम माझं पूर्ण होईल असा विश्वास घेऊन घरातून सकारात्मक भावनेने घराबाहेर पडलं तरी सुद्धा काहीतरी बाहेर अडचणी येतात आणि ते काम पूर्ण होत न होताच तुम्ही घरी येता. बऱ्याच वेळेला इंटरव्ह्यूला वगैरे किंवा इंटरव्ह्यू दिलेला असेल आणि त्यानंतर तुम्हाला बोलवलेलं असेल, खूप आशेने तुम्ही जाता की हो आज तर माझं काम होणारच आहे, आज तर जॉबचं मला ऑफर लेटर मिळणारच आहे, पण तिथे गेलं तर दुसऱ्यांना मिळतो, तुमचं काम होत नाही. किंवा बऱ्याच वेळेला आपण मुलगी स्थळ बघायला जातो तर आपल्याला असं वाटतं की हो हे तर ओळखीतलेच आहेत, आपलं हे जे काम आहे ना, हे स्थळ जे आहे ना ते जुळून जाईल, पण तिथे गेल्यावर काहीतरी वेगळाच सीन असतो, काहीतरी वेगळ्याच गोष्टी घडतात आणि आपल्याला माघारी वापस यावं लागतं, काम पूर्ण न होता नकार घेऊन आपल्याला वापस यावं लागतं. किंवा बऱ्याच वेळेला आपल्या नातेवाईकांकडे, मित्रमंडळींकडे आपण खूप आशेने किंवा अगोदर आपल्या बोलणी झालेल्या असतात फोनवर वगैरे, सगळ्या सकारात्मक गोष्टी असतात, काही कामासाठी गेलं, तिथे गेल्यावर काहीतरी म्हणजे आपली गोष्ट पूर्ण होतच नाही, दुसऱ्याच गोष्टी आपल्या अंगलट येतात. बऱ्याच वेळेला हे घडतं. ते ह्या गोष्टी ज्या तुम्हाला सतत याचा सामना करावा लागत आहे, तर हा मंत्र म्हणायला सुरुवात केल्यानंतर या गोष्टी कमी होताना आणि तुमची जी कामं आहेत ती आता विना अडथळे पूर्ण होत आहेत याचा तुम्हाला सगळ्यात पहिला अनुभव येईल. दुसरं म्हणजे जे आपण कुठेतरी म्हणतो ना की नकारात्मकता, निराशा, डिप्रेशन, होईल का नाही, होईल का नाही, होईल का नाही, हे जे कुठेतरी विचार आहेत, नकारात्मक विचार, हे मागे सुटतील आणि तुम्हाला प्रत्येक कामामध्ये यश मिळेल, निगेटिव्हिटी दूर होईल आणि सकारात्मकता तुमच्यामध्ये येईल. ही दुसरी गोष्ट. आणि तिसरी गोष्ट म्हणजे की काहीतरी नजर दोष, बाधा किंवा आपण कोणाचं तरी म्हणतो की लोकांनी मला असं वाईट बोललं की तुझं काम होणार नाही, यांनी मला असं बोललं मग माझं काम होईल का नाही, तर ह्या गोष्टींचा सुद्धा कुठेतरी अडथळा आपल्याला होणार नाही, निर्माण होणार नाही आणि जी कामं आहेत ती व्यवस्थितपणे पूर्ण होतील. तर कायम हा जो मंत्र म्हटला तर अतिशय अतिशय उत्तम. पण बऱ्याच जणांचा असतो की ते कमीत कमी सांगा ना की किती दिवस आम्ही हे करायचं, तर कमीत कमी तुम्ही 40 दिवस किंवा त्याही पेक्षा कमीत कमी म्हटलं तर 21 दिवस कंटिन्युटीमध्ये हा मंत्र म्हणून बघा, तुमच्या आयुष्यामध्ये खूप बदल होताना तुम्हाला बघायला मिळेल. स्त्रिया, पुरुष, मुलं, मुली, अगदी प्रत्येक जण, सुतक असू द्या, पिरियड्स असू द्या, कोणताही दिवस कोणताही वार तुम्ही गावाला जरी गेले आहात आणि कोणाच्या घरी जरी तुम्ही गेलेले आहात, तिथून सुद्धा त्यांच्या घराबाहेर पडताना, उंबरठा ओलांडताना, आपल्या घराचा असू द्या किंवा आपण कुठे गेलेले असू द्या, इवन तुम्ही ऑफिसमध्ये, शॉपमध्ये जेव्हा तो दरवाजा उंबरा ओलांडून तुम्ही बाहेर पडताय तेव्हा सुद्धा तुम्ही हा मंत्र म्हटला तरीही चालेल. पण ठीक आहे, एवढा वेळ जर तुम्हाला शक्य झालं नाही तर प्रत्येकाने दररोज पहिल्यांदा तुम्ही जेव्हा घराबाहेर पडता, जसं की आता आपल्या घरातली पुरुष मंडळी बघा, सकाळी ऑफिसचा टायमिंग असतो, तो ऑफिसला जाताना पहिल्यांदा सकाळी घराबाहेर पडतात किंवा तुम्ही दूध आणायला वगैरे जात असाल तर तेव्हा म्हणजे आपण प्रत्येक जण जेव्हा घरातून पहिल्यांदा घराबाहेर पडतोय त्यावेळेला तरी कंपल्सरी हा मंत्र म्हणण्याचा प्रयत्न करा. बाकी तुम्ही जेव्हाही आपण कितीही वेळा दिवसातून घराबाहेर पडतोय तर प्रत्येक वेळेला हा मंत्र म्हटला तरीही चालेल. तर बघा, मंत्र अतिशय साधा आणि सोपा आहे. आणि सर्वात अगोदर जेव्हाही आपण घराबाहेर पडतोय तेव्हा चांगल्या कामासाठी असू द्या किंवा काम असू द्या नसू द्या, घराबाहेर पडतोय, अगदी तुम्ही घराबाहेर डस्टबिन ठेवायला जरी पडताय तर नेहमी आपला उजवा पाय हा उंबरठ्याच्या बाहेर ठेवायचा आणि आपण घराबाहेर पडायचं. जेव्हा आपण बाहेरून आपल्या घरामध्ये येतोय तेव्हा आपला उजवा पाय आपल्या घराच्या आत ठेवायचा आणि घरामध्ये प्रवेश करायचा. घराच्या बाहेर पडताना किंवा बाहेरून घरामध्ये येताना उंबरठ्यावर कधीही पाय द्यायचा नाही, उंबरठ्यावर कधीही पाय ठेवून घरामध्ये यायचं नाही. उंबरठा हा ओलांडायचा असतो, उंबरठ्यावर पाय ठेवून घराच्या बाहेर पडायचं नसतं किंवा उंबरठ्यावर पाय ठेवून घराच्या आत यायचं नसतं. मला मागे एकदा कोणीतरी कमेंट केली होती की ताई आमचे मुलं उंबरठ्यावर त्यांनी पाय ठेवला, तर बघा मुलांना गोष्टी कळत नाहीत. आता माझी सुद्धा मुलगी लहान आहे, पण बाहेर जाताना किंवा येताना तिने पाय ठेवला कधी की त्याच वेळेला तिला परत समजा घरातून आपण बाहेर येताना जर तिने पाय ठेवला, परत मी तिला घरामध्ये पाठवते आणि परत उंबरठ्याच्या तू बाहेर पाय ठेव आणि मग बाहेर ये. किंवा बाहेरून आपण घरामध्ये आलोय आणि तिने उंबरठ्यावर पाय ठेवला तर परत मी तिला बाहेर पाय काढायला लावते आणि परत उजवा पाय आतमध्ये ठेवून घरात यायला लावते. म्हणजे मुलांना 2-3 वेळेस तुम्ही असं केलं ना की मुलांना सुद्धा सवयी लागतात. आणि जेव्हा मुलं आपल्याजवळ अगदी म्हणजे मी टाइम जो असतो किंवा फ्री टाइम जो असतो त्यावेळेत ह्या छोट्या छोट्या गोष्टी ज्या आहेत त्या मुलांना शिकवायच्या असतात. जसं की बाळा उंबरठ्यावर कधी पाय द्यायचा नाही, उंबरठा ओलांडून जायचं, किंवा ज्या गोष्टी असतात की तिन्ही सांजेला देवाला हात जोडायचे, नमस्कार करायचा, छोट्या छोट्या गोष्टी, सकाळी स्कूलमध्ये जाताना देवाच्या पाया पडून जायचं, ह्या गोष्टी ना त्या मी टाइम मध्ये मुलांना सांगायच्या असतात. आणि हो, एकदा दोनदा तीनदा सांगितलं ना की मुलं ऐकतात. मी माझ्या अनुभवावरून तुम्हाला सांगत आहे. आपल्या प्रत्येकाची कुळदेवी असते बघा, आपल्या प्रत्येक कुळाची कुळदेवी असते जिची पिढ्यानपिढ्या आपल्या कुळामध्ये पूजा केली जाते, जिचा मान सन्मान केला जातो. आजकाल आपण काय करतोय की सगळ्या देवांची उपासना करतोय, ह्या देवाची सेवा, त्या देवाची सेवा, हे व्रत ते व्रत, हा उपवास तो उपवास, पण मेन जे मूळ आहे आपल्या कुळदेवी आणि कुळदैवत, जी स्त्री देवता असते ती कुळदेवी असते आणि जे पुरुष देवता असतात ते आपल्या कुळाचे कुळदैवत असतात. जसं की तुम्हाला उदाहरणासाठी सांगते, आता आमची कुळदेवी आहे तुळजापूरची तुळजाभवानी आणि आमचे कुळदैवत आहेत तिरुपती बालाजी.
तर हे मेन झाले. ह्यांचा आपण काय करतो की वर्षातून एकदा मानसन्मान करतो, कुळाचार कुळधर्म आपल्या घरामध्ये केला जातो आणि हा व्हायलाच हवा. तुमच्याकडे जर हे होत नसेल तर तुम्ही लिहून घ्या की तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये स्ट्रगलचा सामना करावा लागणार. कितीही तुम्ही इतर देवी देवतांची सेवा करा, तुम्ही उपाय करा, तुम्हाला अनुभव येणार नाही. जेव्हा तुम्ही तुमची कुळदैवत आणि कुळदेवी यांची सेवा कराल, त्यांची उपासना कराल, त्यांचा मान सन्मान कराल, तेव्हा तुम्हाला प्रत्येक कामामध्ये यश मिळू लागेल. प्रयत्न करूनही जर तुम्हाला यश मिळत नसेल, सेवा उपाय करूनही जर तुमची परिस्थिती बदलत नसेल, तर कुळदेवी आणि कुळदैवत यांना शरण जा आणि त्यांचे जे उपाय आहेत, सेवा आहेत, उपासना आहे ती आवर्जून करा. आता आपल्या प्रत्येकाची कुळदेवी ही वेगवेगळी असते, तर तुमच्या कुळदेवीचा मंत्र तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. आता तुमची कुळदेवी तुम्हाला माहीत आहे पण कुळदेवीचा मंत्र माहीत नसेल तर अशा वेळेला नवार्णव मंत्र म्हणायचा. नवार्णव मंत्र कोणता? ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे, ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे. हा कुळदेवी कोणतीही असू द्या, प्रत्येक कुळदेवीसाठी हा जो मंत्र आहे तो लागू होतो. आता समजा आमची तुळजाभवानी आहे तर श्री तुळजाभवानी देवे नमो नमः असं म्हणू शकतो, किंवा श्री महालक्ष्मी देवे नमो नमः, तुम्ही तुमच्या देवीच्या नावाने सुद्धा मंत्र असं म्हणू शकता, किंवा तुम्ही नवार्णव मंत्र आपल्याला म्हणायचा आहे उंबरठ्याच्या बाहेर पाय टाकताना आणि आपल्या कुळदेवीचा मंत्र म्हणून. आता किती वेळा म्हणायचा, काय म्हणायचा असं काही नाही. सकाळी आपण स्नान वगैरे आपलं झालं, देवासमोर उभा राहून आपण 11 वेळा जरी हा मंत्र म्हटला, त्यानंतर घराबाहेर पडताना फक्त मनामध्ये ठेवायचा, मोजायचं वगैरे काही नाही. ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे, ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे, ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे. आणि आपला उजवा पाय जो आहे तो घराबाहेर म्हणजे उंबरठ्याच्या बाहेर टाकायचा. आणि जे काही आपण गाडी, तुम्ही बस वगैरे जात असाल, जोपर्यंत लक्षात राहील, जोपर्यंत माइंडमध्ये आहे तोपर्यंत हा मंत्र म्हणायचा आणि घराबाहेर पडायचा. आणि सकाळी स्नान झाल्यानंतर जेव्हा तुम्ही देवाजवळ हात जोडताय किंवा बरेच जण दिवा लावतात बघा, तर त्यावेळेला तुमचं जे काम आहे तुमच्या कुलदेवीचं स्मरण करून 11 वेळा तरी कुलदेवीचा मंत्र म्हणायचा आणि कुलदेवीला सांगायचं की असं असं हे काम आहे आणि हे पूर्ण करायचं आहे, तुमच्या आशीर्वादाने कृपेने हे पूर्ण होऊ द्या. दररोज तुम्ही या पद्धतीने करा, बघा तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये सकारात्मक बदल होताना तुम्ही स्वतः अनुभव घ्याल. श्री स्वामी समर्थ.